देवांशच्या वाढदिवसाला देवांशची आत्या येणार. आत्या म्हणजे आमची लाडकी आत्या कोमलताई. देवांशच्या वाढदिवसाला आम्ही येऊ, त्यामुळे सगळे खुश झालेले. आणि देवांशच्या दोन्ही तिन्ही पण आत्या येणार, त्यामुळे तू. फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि असं आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे थंडीचं वातावरण आहे. आणि हे बघा अंशिका, बघा किती पसारा केलाय फ्रेंड्स यांनी. हे बघा खेळते आहे मॅडम. हाय अंशू, काय करतीये? गेम खेळतीये. ही अंशिकाची मैत्रीण मृण्मयी. हाय ए मृण्मयी, हाय. हे बघा खेळायला आली अंशिकासोबत. मी दोघींनी मिळून इतका पसारा केलाय ना. आणि खेळताय. ह्यो हा पसारा काढून ठेवला फ्रेंड्स, आणि खेळताय काय बघा. आताच डॉक्टर डॉक्टर चालू होतं आहे की नाही? डॉक्टर कुठे गेले? गेले, बंद झालं का दवाखाना? अंशिका, थोडासा घसा पण खराब आहे फ्रेंड्स माझा, त्यामुळं आवाज पण थोडासा. डॉक्टर बंद झाला बरोबर. चालेल चालेल, चालू द्या तुमचं. देवांश गेलेला आहे बाहेर. देवांशनं पण कारनामा करूनच गेला आहे. अगं मुरमुरे वगैरे सांडून गेला. कुठे गेला काय की, इकडून पण दिसत नाही आहे. नक्की बाहेर गेला असून तिच्या आजीसोबत गेला. बघूया आपण दिसतोय का बाहेर. तर बाहेर पण नाही आहे तो. देवांश गेलेला आहे बाहेर त्याच्या आजीसोबत. मी मामी आहे का ग तुझी? हे बघा. मी तुझी मामी आहे का ग? ए Anshu, A for B for, थांब काय सांग ना. हे बघा सगळे सगळं येतं फ्रेंड्स हिला, पण खूप नखरे करायला लागली. आणि आता हिने एक दोन व्हिडिओ बघितले, त्यामध्ये हिनं काय गाणे ऐकले कसले तरी, ते गाणेच बोलते घरात. तिच्या पप्पांना, भैयाला तेच सांगत राहते. कुठे गेले तुझे पप्पा आणि बाबा? बाहेर गेले. हा का? तू फ्रेंड्सला काय सांगशील आज? काय म्हणून दाखवते फ्रेंड्सला? ए गुडिया, सबसे प्यारा कोण गाणं म्हणून दाखव, मेरे लिए गाणं म्हणून दाखव ना ते. घर बनवते का? बर दाखव ना. सब ते मेरे लिए तू कितना गाणं म्हण ना. कधी म्हणती? मग दीदीला म्हणून दाखव बरं.
म्हण ना अंशू. नावतच नाही का? आता नाही म्हणणार ती, खूप चापरी आहे, नाही म्हणत ती गाणं, जाऊन द्या. आणि आजची गुड न्यूज, देवांच्या वाढदिवसाला देवांची आत्या येणार. आत्या म्हणजे आमची लाडकी आत्या कोमलताई, त्यामुळे सगळे खुश झाले. आजच फोन आलता त्यांचा, त्या म्हणल्या देवांशच्या वाढदिवसाला आम्ही येऊ, त्यामुळे सगळे खुश झालेले. आणि देवांशच्या दोन्ही तिन्ही पण आत्या येणार, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तुम्ही अगोदर पण बघितलेलेच आहे त्यांना, आता पण तुम्हाला बघायला भेटणार, आता माझ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. हे बघा देवांश, देवा, हे बघा त्याच्या आजीला म्हणतो तिकडं चाल म्हणतो तो. ते बघा नुसतं फिरतो त्यांना घेऊन. देवा काय करतो तू? ई कुठं फिरतो? कुठं जायचं तुला? कुठं जायचं? त्याला चालायचंय, खाली सोडून देऊन तो. चला आपण इकडून जाऊन बघूया देवांशला. हे बघा इकडून येईन देवांश. आला आला, ये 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 बाबा. बघा. काय झालं तुला? काय झालं? बघा आमचा लाडूबा, रडूबा. देवा हाय हाय. बघा आम्ही हाय करायला पण शिकलो इतक्या लवकर. हाय फ्रेंड्स, हसून दाखव. तू कसा रडतो रे देवा? ए रड ना. कटो कटो खूप नखरे करायला लागला फ्रेंड्स. हा काय? हा डान्स डान्स करा, डान्स जय करा. विठ्ठल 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 कर ना. विठ्ठल विठ्ठल पण करतो. आमच्या देवांशच्या बड्डेला अजून एक महिना आहे, एक महिना बाकी आहे एक वर्ष पूर्ण व्हायला आम्हाला, आहे की नाही देवांश? बघा गेला. देवा देवा पडशील रे, कशाला तुला ते घ्यायचंय? इकडे ये. मी खूप कालपासनं फ्रेंड्स नुसता पाऊस चालू आहे, पूर्ण असं चिकचिक झालेलं आहे पावसाने. आणि बघा पूर्णीकडं गवत <laughs> उगलं पावसामुळे. हे बघा, ए ए बदमाशा, अ इकडे ये देवांश, जाऊ नको चिखलात. छी, चल आता हातपाय धुवून घे, चल उठ, चला उठा उठा देवांश, उठा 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 तुम्ही देवांश. अरे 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 गंदा ए.
देवांश, तू कसं रडतो रे? रडून दाखव बरं. हे काढ, रडून दाखव. रड बरं. अयो बाबा. आणि हास बरं. तुला किती दात आले रे? दात किती आले रे देवा तुला? हम्म? ए देवा, एक गंदा, इकडे बघ ना देवांश. चालला तो, एक ठिकाणी थांबतच नाही फ्रेंड्स. आता नुसतं इकडून तिकडं, तिकडून इकडं करत राहतो. तर आता देवांशच्या वाढदिवसाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे बघायला भेटतील. देवांशच्या आत्या, मामा, मामी आहे की नाही देवांश? आजी, आजोबा. कालच पडला ना रे भाऊ तू. झोका खेळायला जातो आणि कालवर खालून वरती आला फ्रेंड्स हा, आणि झोक्याला धरून परत खाली उतरत होता, तसाच खाली पडला वरतून. खूप कुटाणे करायला लागला आणि सगळे जवळच होते. एकच सेकंदाची हुकाचूक झाली का देवांश खाली. हाय ना देवा? हाय कर बरं देवांश, हाय. इकडं इकडं येते त्याच्यात. हाय हाय, नाच नाचा नाचा. अंशिकाने शिकवलंय फ्रेंड्स याला नाचायला. खाली बस आणि तुझं बोट दाखव रे. हे बघा, हे ड्रॉवरमध्ये चेंगरून घेतलंय बोट. ड्रॉवरमध्ये बोट घातलं होतं. अंशिकाने ड्रॉवर उघडलं होतं आणि यानं बोट घातलं, ते दरवाजाच बंद झाला. कशाला बूट आणतो पप्पांचे वेडा? बघा, असं दिवसभर चालूच राहतंय आमचं देवांशच्या मागं फिरणं. देवांश झोपन तेवढंच आम्हाला बसायला भेटतं. अंशिकाचं तरी काही नाही, ती कुठं पण खेळते. आम्ही घरात बसलो जरी तरी याच्या सतत पाठीमागं फिरावं लागतं. ए बदमाश, कॉक आली ना, कोंबडी आली ना. हे बघा, कोंबडीला हुसकवतो. किती कुटाणे करतो हा मुलगा बघा, किती बदमाश आहे. अरे कोणी हाय का त्या झोक्यात? काय झोका देतो तू? बघा, झोका देतोय. असाच गेला काल, असाच गेलाय. खाली पाणी रे, चिची रे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि देवा बाय, टाटा. आमचं एकच बोटवरी असतं असं कशाला पण. टाटा कर. चला, आम्ही आता खेळतो झोका आणि तुम्हाला tata, bye bye, take care.